नमस्कार. इकडे सायलीच्या चाळीमध्ये पत्रकार आलेले असतात आणि ते प्रियाने पाठवलेले असतात. ते पत्रकार सायलीला नको नको ते प्रश्न विचारतात, प्रश्न विचारून भांबावून सोडतात. आता मात्र सायली, मधुभाऊ आणि कुसुमला मोठा धक्काच बसतो. चाळीतल्या लोकांना सुद्धा, चाळीतली लोक नको नको ते सायलीला म्हणतात, अशी अशी मुलगी आमच्या चाळीमध्ये राहते, आमच्या चाळीचं नाव बदनाम करते. तेव्हा कुसुमताई म्हणते, तुम्हाला माहीत आहे ना सायली कशी आहे ती, सायली अशी नाही आहे, हे सगळं खोटं बोलतायत. तर इकडे प्रियासुद्धा ते व्हिडिओ बघत असते आणि म्हणते, वा, प्लॅन सक्सेसफुल, अशीच बदनामी झाली पाहिजे या सायलीची. आणि तेवढ्यात तिथे प्रतिमा आणि पूर्णाजी येतात आणि म्हणतात, काय गं बघतेस प्रिया तू? आणि प्रिया ते व्हिडिओ सगळे त्या दोघींना दाखवते आणि मुद्दाम त्या दोघींच्या मनात विष पेरत असते. बघा बघा, ही सायली कसं आपल्या सुभेदारांचं नाव खराब करते, आपल्या सुभेदारांची बदनामी करते. आणि बघा बघा, आता तिथे अर्जुनसुद्धा आला आहे. ते बघून पूर्णाजी आणि कल्पनाला मोठा धक्का बसतो. त्या दोघी म्हणतात, म्हणजे अजूनही अर्जुन त्या जनता चाळीत जातो? तेव्हा प्रिया म्हणते, मी तुम्हाला बोलले ना की तो अजूनही तिथे जनता चाळीत जातो. तेव्हा पूर्णाजी म्हणते, काय करायचं या मुलाचं, ऐकत देखील नाही. तेव्हा कल्पना म्हणते, आपल्या सुभेदारांच्या अब्रूचे धिंडवडे काढले आहेत, मला ना काय करायचं कळत नाही, या मुलाला वेळीच आवरलं पाहिजे. त्या दोघींनाही टेन्शन आलेलं असतं. ते बघून प्रियाला खूप मजा येत असते. प्रिया म्हणते, वा, असंच झालं पाहिजे. तर इकडे पत्रकार खूप खूप नीच पातळीवरचे प्रश्न सायलीला विचारत असतात. आता मात्र तिथे अर्जुन येतो आणि अर्जुन त्या पत्रकारांवर चांगलाच भडकतो. तुम्हाला कुणी परमिशन दिली इथे यायची आणि तुम्ही नको ते प्रश्न काय माझ्या बायकोला विचारताय? जर तुमच्यामुळे माझ्या बायकोला त्रास झाला ना तर मी तुमच्यावर केस ठोकेन आणि आत्ताच्या आत्ता इथून निघा, चला चालते वा. मात्र ते भाड्याचे पत्रकार काही जायला तयार नसतात. तेव्हा अर्जुन म्हणतो, तुम्हाला ऐकायला येत नाही का, चला निघा इथून. त्यानंतर ते निघून जातात. तेव्हा अर्जुन हात जोडून मधुभाऊंना म्हणतो, मधुभाऊ खरंच माफ करा, हे पत्रकार इथे कसे आले, कोणी पाठवले मला काहीच माहीत नाही, ते मी शोधून काढेनच, पण आता तरी जे काही झालं सगळ्यांसमोर ते व्हायला नको पाहिजे होतं. तेव्हा मधुभाऊ म्हणतात, आता काय शिल्लक राहिलं आहे रे, सगळे अब्रूचे धिंडवडे तर निघाले, अजून काय शिल्लक राहायचं बाकी आहे? आता इथून पुढे या चाळीत कधीच तोंड दाखवू नकोस, तुझ्यामुळे आज हे सगळं झालं, चल निघ. आणि मधुभाऊ अर्जुनचा हात धरून त्याला फरफटत आणून चाळीच्या गेटच्या बाहेर फेकतात. चाळीतली लोकं म्हणतात, आपली सायली चांगली आहे पण हा मुलगा तिला फितवतोय, या मुलामुळेच सगळी वाट लागली, आज आपल्या चाळीचं नाव बदनाम झालं, आपल्या चाळीतल्या मुलीचं नाव बदनाम झालं, तिच्या अब्रूचे धिंडवडे निघाले, नाही नाही, या मुलाला सोडलंच नाही पाहिजे. अर्जुन मधुभाऊंना खूप विनवण्या करत असतो पण मधुभाऊ काही ऐकायला तयार नसतात. मधुभाऊ सायलीला घेऊन घरात जातात. त्यानंतर इकडे चाळीतली लोकं अर्जुनला बेदम मारतात, खूप मारतात. हे सगळं सायलीला कळतं आणि सायली शेवटी बाहेर येते.
आणि बघते
ते तर अर्जुनची अवस्था बघून तिला खूपच वाईट वाटतं. ती अर्जुनकडे धाव घेते. तेवढ्यातच मधुभाऊ तिचा हात पकडतात सायली म्हणते, मधुभाऊ हात सोडा, मला जावं लागेल. त्यांनी माझ्यासाठी आणि तुमच्यासाठी खूप काही केलं आहे. ते अजूनपर्यंत आपल्यासाठी लढत आले आहेत. आता माझी वेळ आहे त्यांच्यासाठी काहीतरी करायची, लढायची, मी जाणार. असं म्हणून ती मधुभाऊंचा हात झिडकारून देते आणि सायली शेवटी अर्जुन जवळ येते आणि अर्जुनला म्हणते, अर्जुन सर उठा, माझंही तुमच्यावर खूप खूप मनापासून प्रेम आहे. ते ऐकून अर्जुनला लगेच शुद्ध येते. अर्जुन हळूहळू उठतो आणि सायलीला मिठीत घेतो. अर्जुन सायलीला म्हणतो, हे जे कोणी केलं आहे ना, इथे कोणी पत्रकार पाठवले आणि एवढी आपली बदनामी केली ना, त्या माणसाला मी सोडणार नाही. मिसेस सायली शपथ घेऊन सांगतो, ज्यांनी आपल्याला त्रास दिला आहे ना, मी त्याला सोडणार नाही, त्याची चांगली जिरवणार. आता मात्र अर्जुन प्रियाचं काय करणार ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.